तुम्ही उशिरा रात्री ऑफिसमधून निघालात, रस्ता सुनसान आहे, स्ट्रीट लाईट अर्धवट पेटलेल्या आहेत आणि बस स्टॉपवर उभं राहिल्यावर तुम्हाला भीती वाटू लागते. कुणीतरी मागे लागलं तर नाही ना? ही भीती, ही असुरक्षितता फक्त एका महिलेची गोष्ट नाही, तर भारतातील लाखो महिलांचं वास्तव आहे. आता प्रश्न असा आहे की भारतात कुठलं शहर महिलांसाठी सर्वात सुरक्षित आहे आणि कुठलं सर्वात असुरक्षित? याचं उत्तर मिळालं आहे नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या NARI 2025 रिपोर्टमध्ये आणि ते शहर आहे मुंबई. देशभरातील 31 शहरांमध्ये 12,770 महिलांच्या सर्वेक्षणातून भारताचा राष्ट्रीय सुरक्षा स्कोअर फक्त 65% आहे हे स्पष्ट झालंय. म्हणजेच 10 पैकी 6 महिला स्वतःला सुरक्षित मानतात, पण उर्वरित 4 महिला अजूनही असुरक्षित वाटतात. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी हा रिपोर्ट प्रसिद्ध केला आहे. या रिपोर्टमध्ये सर्वात सुरक्षित शहरांच्या नावामध्ये सर्वात वर आहेत कोहिमा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, आयझॉल, गँगटॉक, इटानगर आणि मुंबई. या शहरांमध्ये महिलांना सार्वजनिक ठिकाणी पोलिसिंग आणि समाजाचा दृष्टिकोन तुलनेने चांगला असल्याचं मान्य केलं आहे. या रिपोर्टनुसार दिवसा आणि रात्रीच्या सुरक्षिततेतील फरकही स्पष्ट केलाय. दिवसा विशेषतः कॉलेज आणि विद्यापीठ कॅम्पसमध्ये 86% महिलांनी सांगितलं की त्यांना सुरक्षित वाटतं, पण सूर्य मावळताच परिस्थिती बदलते. रात्री सार्वजनिक वाहतूक आणि सार्वजनिक गार्डन महिलांसाठी सर्वात असुरक्षित ठिकाण आहेत. रस्त्यावरील प्रकाश योजनांचा अभाव, सार्वजनिक वाहतुकीचं वाईट व्यवस्थापन आणि गर्दीत दडलेले गुन्हेगार हे सगळं रात्रीच्या वेळी भीती वाढवतं. काही शहरं महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत खूपच मागे आहेत. पटना, जयपूर, फरीदाबाद, दिल्ली, कोलकाता, श्रीनगर आणि रांची यांना या रिपोर्टमध्ये सर्वात असुरक्षित शहरांच्या यादीत टाकलं गेलं आहे. विशेषतः दिल्ली आणि कोलकाताचं नाव पुन्हा पुन्हा पुढे येतं, जिथे सार्वजनिक ठिकाणी छेडछाड, स्टॉकिंग आणि गलिच्छ हाकेच्या घटना सर्वाधिक आढळतात. मुंबईबाबत या रिपोर्टचं मत मात्र इतर शहरांपेक्षा वेगळं आहे. आर्थिक राजधानी आणि सिटी that never स्लीप्स म्हणून ओळखली जाणारी मुंबई महिलांना सुरक्षित मानली जाते. आर्थिक राजधानी आणि सिटी that never स्लीप्स म्हणून ओळखली जाणारी मुंबई महिलांना सुरक्षित वाटते. येथे नोकरदार महिला रात्री उशिराही लोकल ट्रेन, ऑटो आणि टॅक्सीने प्रवास करतात आणि मोठ्या प्रमाणात नाईट शिफ्टमध्येही काम करतात. त्यामुळेच NARI 2025 रिपोर्टमध्ये मुंबईला सुरक्षित शहरांच्या यादीत स्थान मिळालं आहे. सार्वजनिक वाहतुकीत CCTV, police गस्त आणि लोकांचा मदतशील स्वभाव या सगळं महिलांना विश्वास देतं.
ऑफिस आणि सार्वजनिक ठिकाणीही सुरक्षिततेची स्थिती चांगली असल्याचं अनेक महिलांनी सांगितलं आहे. मात्र रिपोर्टमध्ये असंही नमूद केलंय की इथंही काही प्रश्न आहेतच, जसं की लोकल ट्रेनमध्ये गर्दीमुळे होणारी छेडछाड, सुनसान रस्त्यावरचा अंधार आणि काही भागांमध्ये असुरक्षिततेची भावना. तरीही भारतातील इतर महानगरांच्या तुलनेत मुंबई महिलांसाठी तुलनेने अधिक सुरक्षित मानली जाते. रिपोर्टचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कार्यालयामध्ये महिला स्वतःला अधिक सुरक्षित समजतात. 91% महिलांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये सुरक्षित वाटतं, पण अर्ध्याहून अधिक महिलांना हेच माहीत नाहीये की त्यांच्या ऑफिसमध्ये पॉश पॉलिसी म्हणजेच प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल हरासमेंट अस्तित्वात आहे की नाही. आणि सर्वात मोठी समस्या म्हणजे फक्त 4 पैकी एकाच महिलेला विश्वास वाटतो की अधिकारी त्यांच्या तक्रारीवर योग्य ती कारवाई करतील का, म्हणजेच विश्वासाचा मोठा तुटवडा आहे का? आणि धक्कादायक बाब ही आहे की 2024 मध्ये 60% महिलांनी सांगितलं की त्यांना सार्वजनिक ठिकाणी छेडछाड सहन करावी लागली. 18 ते 24 वयोगटातील तरुणींमध्ये हा आकडा दुप्पट म्हणजे 14% होता. पण खरी समस्या ही आहे की फक्त 3 पैकी एक महिला पोलीस किंवा प्रशासनाकडे जाऊन तक्रार करते, उरलेल्या महिला शांत राहतात. आणि त्यामुळेच NCRB म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या अधिकृत आकडेवारीत खरी परिस्थिती दिसून येत नाही. सुरक्षा ही फक्त कायदा आणि सुव्यवस्थेची बाब नाही, तर ती महिलांच्या शिक्षणाशी, आरोग्याशी, स्वातंत्र्याशी आणि जीवनातील प्रत्येक शक्यतेशी जोडलेली आहे. हा रिपोर्ट आपल्याला आरसा दाखवतो की जर आपण विकसित भारत 2047चं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर सगळ्यात आधी भारताच्या अर्ध्या लोकसंख्येला सुरक्षित वाटेल याची खात्री करून घ्यावी लागेल. तर आता प्रश्न असा आहे, हा फक्त रिपोर्ट वाचणार आहोत की मग समाज, सरकार आणि प्रत्येक नागरिक मिळून ते बदलण्याची तयारी करणार आहोत? मित्रांनो, तुम्ही कोणत्या शहरात राहता आणि तिथे महिलांच्या सुरक्षिततेबद्दल तुमचं मत काय आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुढच्या वेळी जेव्हा रात्री कुठलीही महिला एकटी दिसेल तेव्हा प्रयत्न करा की तिला सुरक्षिततेची जाणीव होईल, कारण सुरक्षित महिला म्हणजेच सुरक्षित समाजाची खरी ओळख आहे.
KayChalalay?